भूक लागली, भूक लागली.
हो.
येऊ का?
श्रेयस, थांब बाळा, जरा धीर धर.
काय झालं?
दयानंद काका आले, ते आपले पाहुणे आहेत की नाही? मग पाहुण्यांच्या आधी जेवायचं का आपण?
नाही, पण ते आपले पाहुणे आहेत का?
हो, ते बघा.
कोण पाहुणे? अरे अहो, पाहुणे बोलून असं बरं करू नका आम्हाला. बसा बसा.
या, बसा बसा.
बसा म्हणा.
काय आमच्यामुळे जेवायला उशीर झाला, माफ करा.
No problem.
Shravani, Aaradhya, वाढायला घे.
हा, कट, ओके.
श्रावणी, आराध्या, वाढायला घे.
काय वाढायला म्हणजे?
अहो नाही, त्या वाढतील आपल्याला, आपण जेवूया, त्यानंतर बसतील जेवायला.
नाही नाही, असं कसं? अहो अहो, तुम्ही आमच्या सासूबाई, या आमच्या लाडक्या भार्या.
हा.
सॉरी.
Cut cut cut.
Thank you काका. खरं तर ऍक्च्युली मला पण खूप भूक लागली.
बघा, हे असं आहे, माणसाने असं मनमोकळं असावं.
ऍक्च्युली काका, तुम्ही इतके मनमोकळेपणाने आणि आपुलकीने वागताय ना, तर मग आत्यांप्रमाणे आमच्याही मनावरचं दडपण गेलंय. आणि आजी, हे बघा, हे काकांनी दिलंय मला.
अगं बाई, हो का?
हे मला पण पाहिजे. हे काय आहे?
श्रेयस बाळा, ते बायकांचं आहे.
मग मला नको.
पण शोभून दिसतंय बरं का तुम्हाला.
Thank you काका.
चला घ्या घ्या लवकर जेवायला वाढायला घ्या, उशीर नको.
वाडा वाडा, पटकन वाडा.
वाढ. श्रेयसला पण भूक लागली आहे.
आता मॅम, तुम्ही श्रेयसजवळ जाऊ नका.
बर.
बरं, बोलू नका हो.
श्रेयस.
घेऊ का? मी नाही करणार.
हो.
जा तारा, जा.
सावकाश.
अक्षय.
बस श्रावणी.
मग काकांना देऊ का?
न न अरे, असू दे, असू दे, बस, बस.
श्रेयस.
Thank you.
अक्षय, ती भाजी वाढून घे.
श्रावणी बस.
तिथे ठेवली.
तारा बस बाळा. बसा.
चला, तुम्ही बसा.
बसेल मी नंतर.
नाही, ते झाले सगळं.
झालं, झालं.
अच्छा, ओके, ओके.
ते झालं, हा. आता Rolling.
All right. And rolling.
Action.
चला, करा, सुरुवात करा.
हा, जेव्हा आता जेवायला घ्या. जेवताय सगळे, एक दोन घास खा सर आणि मग बोला श्रेयस बिझनेसचं काय, नवीन प्रोजेक्टचं काय. एक घास खा आणि बोला. Action, continue.
मग काय श्रेयस, काय नवीन बिझनेस प्रपोजल?
मॅनेजमेंट.
नाही नाही, हा, अरे तुम्ही बिझनेस मॅनेजमेंट कोर्स केलाय आणि त्याही तुम्ही गोल्ड मेडल मिळवलंय, कानावर आलाय आमच्या. नाही म्हणून विचारलं, म्हटलं एखादं प्रपोजल असेल तर सांगा, आम्ही इंटरेस्टेड आहोत इन्व्हेस्ट करायला.
खरंच?
हो.
भाऊजी, मी काय म्हणतो,
हो, तो ना थोडासा सध्या आजारी आहे ना.
नाही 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 नाही, मी नाही आजारी.
नाही,
मी आजारी नाही आहे.
बरं बरं.
मी हे ना मला सगळे सारखे म्हणत राहतात की आजारी आहे, आजारी आहे, हे ते, पण मी आजारी नाही आहे ना. मला पण काम करायचं आहे आणि तुम्ही जे मला विचारताय ना ते मी तुम्हाला सगळं दाखवीन. आज संध्याकाळपर्यंत दाखवीन, असं चालेल का?
ये होईना बात.
ये बात ही.
आता जेवायला घ्या, जेवा जेवा जेवा. जेवल्यानंतर सर तुम्हाला छान वाटेल जेवण. वा वा, अप्रतिम चव आहे जेवणाची. कंटिन्यू.
वा, अप्रतिम, छान चव आहे. सगळेच पदार्थ छान झाले.
दोघी सुनांनी केलाय स्वयंपाक.
सौंदर्य उतरलंय बरं का जेवणात देखील. छान छान छान. हा, पण एवढंही चांगलं जेवण करू नका. नाही नाही तर तुमच्या हाताची चव चाखण्याकरता मला तुम्हालाही घेऊन जावं लागेल कोल्हापूरला.
काय सांगता तुम्ही?
सगळी जेवायला लागलात, सगळे खाताय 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 खाताय.
हा, सपोज तुम्ही झालं जेवण, दिसत नाही ते जेवण झालं. कंटिन्यू.
वा, उत्तम झालेलं जेवण. हा, अंगावर आलं जेवण आता. आता दुलईत लपेटलेली वाम कुक्षी हवीच.
अहो.
हा, छान पान.
अहो, पान लाव.
Rolling and action.
आणि ऐकलं का?
हं?
नाही, आता तुमच्या हातचं देखील एक छान पान होऊ द्या.
हो.
हो, बऱ्याच दिवसात खाल्लेलं नाहीये. हा, आणि सुनबाई, तुम्ही शिकून घ्या. नाही, सगळं आलं पाहिजे. चल, येऊ.
बाय.
हा सर, हे राहिलं.
हो.
आता सुखी.
ऍक्शन.
सुनबाई, सगळं यायला हवं बरं का.
हो का?
चला, अन्नदाता सुखी भव. आजच्या सारखंच उद्याही हवं. चला.
बाय.
जा मॅम. अरे थांबा मॅम, थांबा थांबा थांबा.
चला.
बाय.
ब्लर करा. सगळे खुश, इम्प्रेस. क्या बात है.
खो खो, बिंदास खो खो सर, कोई
Cut it.
Very nice.